जगातला सगळ्यात सोपा उपाय ज्याने तुमचे केस अगदी कमी वेळेत वाढतील, लांबसडक, दाट, मजबूत, चमकदार होतील. अगदी 2 दिवसाच्या आतच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. या उपायासाठी आपण इथे घेतलेला आहे जवस, यालाच अळशी असेही म्हणतात आणि इंग्लिशमध्ये याला फ्लॅक्स सीड्स असेही म्हणतात. जवस जसं आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे तसंच ते आपल्या केसांना, त्वचेलाही खूप मोठा फायदा करतं. आपल्याला जर केस गळती थांबवायची असेल तर सगळ्यात आधी आपल्याला आपली टाळू निरोगी असायला हवी आणि आपले टाळू जर निरोगी करायचे असेल तर आपल्याला ओमेगा-3 फॅटी ॲसिड्सची आवश्यकता असते. हे जे ॲसिड्स आहेत ते या जवसमध्ये भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपले टाळू जे आहे ते आपल्या केसांच्या मुळांना घट्ट धरून ठेवते. आता आपण यापासून एक उपयुक्त जेल तयार करणार आहोत. यासाठी काय करायचं, 1 कप जवस आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 कप पाणी घालायचं आहे. त्यानंतर 10 ते 12 मिनटं हाय फ्लेमवर आपल्याला हे उकळू द्यायचं आहे. जेव्हा हे आपण घेतलेलं पाणी आहे ते उकळून अर्ध होईल त्यावेळेला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते की जर आपले केस गळती आपल्याला थांबवायची असेल किंवा आपले केस वाढत नाही असं आपल्याला वाटत असेल तर सगळ्यात आधी आपल्याला आपली जी टाळू आहे ती हेल्दी करायला हवी, म्हणजेच आपलं स्कॅल्प हेल्दी असायला हवं आणि त्यासाठी जे आवश्यक विटॅमिन्स असतात ते आपण वेळोवेळी नैसर्गिकरित्या आपल्या स्कॅल्पला दिले पाहिजे. तसेच जर तुमचे केस अगदी रुक्ष असतील, कोरडे असतील आणि त्यांना अजिबात शाईन नसेल तर त्यासाठी तर हा उपाय भन्नाट रीतीने काम करतो. एकदा फक्त हा उपाय तुम्ही करून पहा, वारंवार स्वतःहून तुम्ही हा उपाय कराल. आता आपलं मिश्रण जे ते उकळत आलेलं आहे, 10 ते 12 मिनटं झालेले आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि हो, हे जे मिश्रण आहे ते गाळताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे मिश्रण जेव्हा थंड होईल तेव्हा ते अजिबात गाळता येत नाही, त्यामुळे जेव्हा गरम असेल तेव्हाच हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की जेल फॉर्ममध्ये आपल्याला हे मिश्रण मिळालेलं आहे. आता यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट आपल्याला ॲड करायची ती म्हणजे aloe vera gel. Aloe vera gel तुमच्याकडं नसेल तर तुम्ही आपली साधी कोरफडचा गरे वापरू शकता. ॲलोवेरा जेलमुळे काय होईल, आपलं जे स्कॅल्प आहे ते मुळापासून स्वच्छ होईल आणि त्याला आवश्यक ते मॉइश्चरही मिळेल. आता तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट यामध्ये मी ॲड करणार आहे ते म्हणजे खोबरेल तेल. खोबरेल तेल आपल्या प्रत्येकाच्या घरात असतंच. खोबरेल तेलामध्ये आवश्यक ती पोषक तत्वे असतात, त्यामुळे नवीन केसांची वाढ व्हायला सुरुवात होते. आता तिन्ही वस्तू व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तयार झालेलं जे जेल आहे ते व्यवस्थित केसांना लावा. लावताना केस व्यवस्थित विंचरलेले असावे, म्हणजे जेल केसांच्या मुळापर्यंत लागेल. लावल्यानंतर 15 मिनिटांनी केस धुवून टाका. अगदी पहिल्या दुसऱ्या दिवशीच तुम्हाला फरक जाणवेल. केसांची वाढ झालेली तुम्हाला दिसेल, केस गळती पूर्णतः थांबलेली दिसेल आणि केस चमकदार झालेलेही असतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.